पाच वर्ष लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली. खासदाराचं काम काय असतं? केंद्र सरकारचा मोठा प्रकल्प आणणं, केंद्र सरकारकडनं मोठा निधी आणणं, आपल्या भागातले काही अडचणीचे विषय केंद्राशी संबंधित असतील तर ते विषय तिथे मांडून सोडवणं. या तिन्हीपैकी आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये कुठलं काम केलं गेलं या बाबतीत चर्चा होणं गरजेचं आहे. जसं आपल्याला इथे औशामध्ये एमआयडीसी तर करायच्या, परंतु मोठे प्रकल्प आणायचे. आपल्यासाठी, आपल्या या पूर्ण विधानसभा आणि लोकसभा मतदारसंघासाठी सगळ्यात महत्वाचा विषय कुठला आहे? सगळ्यात गरजेचा विषय काय? पाणीच आहे ना का वेगळं काय? म्हणजे मला आठवतं तसं आपला प्रश्न जो आहे सगळ्यात महत्वाचा आहे तो म्हणजे शाश्वत पाणी. आणि कोण पाणी आपल्याला आणून देईल शाश्वत? देवेंद्रजी, अजित पवार साहेब, एकनाथरावजी शिंदे साहेब. आणि त्यांना मदत कोणाची लागणार आहे? मोदी साहेबांची. नियोजन किती भयानक आहे, किती मोठं आहे तुम्ही समजून घ्या. आपला विचार पुढचा आहे, कृष्णा खोऱ्याचं पाणी आम्ही आणतोय, परंतु त्याच्या पलीकडचा विचार आहे तो म्हणजे सांगली, सांगली आणि कोल्हापूरचं पुराचं पाणी शंभर किलोमीटरचा बोगदा करून आपल्याला पश्चिम महाराष्ट्रातला काही दुष्काळी भाग आणि महत्वाचं म्हणजे मराठवाड्यातल्या दुष्काळी भागासाठी आणायचं शाश्वत पाणी शेतीसाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी. वॉटर ग्रीडचा प्रकल्प तर तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे एकीकडे शाश्वत पाणी, दुसरीकडे मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग, उद्योगाच्या माध्यमातून रोजगार निर्मिती आणि आपल्या भागाचं अर्थकारण त्याला चालना देणं, या विषयावरती आपण भर देतोय. आणि हे सगळं जमणार आहे ते आदरणीय मोदी साहेबांमुळे जमणार आहे. कारण मोदी साहेबांनी दोन हजार चौदा पासून दहा वर्ष अर्थकारणाच्या बाबतीमध्ये जी रणनीती आखली आणि यशस्वीरित्या ती रणनीती त्यांनी अंमलात आणली, त्यामुळे आपली अर्थव्यवस्था जगात अकरा स्थानावरनं पाचव्यावर गेली आणि या पुढच्या पाच वर्षावरती तिसऱ्या स्थानावरती जायचं. आपल्या राज्य सरकारने, महायुती सरकारने महामंडळ फक्त सुरू केले असं नाही, तर प्रचंड प्रमाणामध्ये त्याला निधीची तरतूद करून दिलेली आहे. प्रत्येक आरक्षणाच्या विषयाच्या बाबतीत अतिशय गांभीर्याने पावलं उचलली गेलेली आहेत. मला आपल्याला एवढीच आग्रहाची विनंती करायची आहे की आपण जनतेपर्यंत जाऊन महत्वाचे मुद्दे योग्य पद्धतीने मांडायला हवेत. आपण कॉर्नर बैठका घेतोय, कुठेही चर्चा निघाली तर सोयाबीनचा विषय कोणी काढला, आपल्या कॅबिनेटने साडेचार हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना अनुदान देण्याच्या बाबतीत निर्णय घेतलाय. आणि आज सकाळी सात वाजताच आम्ही काही गावांमध्ये गेलो होतो. नुकसान जे झालंय, आपल्या भागात देखील नुकसान झालेलं आहे. काल आम्ही उमरग्यात होतो, तिकडे नुकसान झालंय, तुळजापूरला झालंय.
सरकारने तातडीने पंचनाम्याची चे आदेश दिले, पंचनामे सुरू झाले. एखाद्या गावात अडचण आली तर कृपया आमच्यापर्यंत कळवा. आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो की तुम्ही ज्या ताकदीने सर्व एकत्रित आता बरोबर आहात, त्याच ताकदीने पुढचे पंधरा दिवस आपण नियोजनबद्ध काम करावं. विक्रमी मताधिक्याने आपली महायुतीची ही जागा निवडून आणावी.